हा बारा मावळातला पवन मावळ. आता तुम्ही म्हणत असाल की बारा मावळ हे नाव कसं पडलं, तर थोडं मी सांगतो. ही आपली सह्याद्री रांग आहे, ही दक्षिणोत्तर पसरलेली आहे, दक्षिणोत्तर पसरलेली आहे आणि ही पश्चिम बाजूला आहे. आणि त्याच्या शाखा ह्या डोंगर रांगेच्या शाखा पूर्वेकडे गेलेल्या आहेत, अशा बारीक बारीक होत. आणि त्या प्रत्येक शाखेमधून एक एक नदी वाहते. म्हणजे आता कुणीकडल्या बाजूला म्हटलं तर सातारा पुण्याकडल्या बाजूला पश्चिमेकडून त्या नदी वाहत जातात. आणि अशा बारा तिथं खोरी तयार झाल्यात त्या नद्यांच्यामुळं. आणि जी पूर्वेकडे लोकं राहतात, म्हणजे कुठली सातारा पुण्याकडल्या बाजूची, ती लोकं या लोकांना म्हणजे पश्चिमेकडल्या बाजूच्या खोऱ्यातील लोकांना काय म्हणायची, मावळे लोकं, मावळी. कारण का तो मावळतीचा भाग आहे, सूर्य मावळतो पश्चिमेला, तसंच तो मावळतीचा भाग म्हणून तिथल्या लोकांना मावळे म्हणू लागले. आणि ते बारा होते, बारा म्हणजे या नदीतून त्या नदीच्या मधला जे खोर आहे ते एक खोरं, अशी बारा खोरी म्हणून ते बारा मावळ तयार झाले. आणि शिवरायांच्या ज्यावेळी सुरुवातीचा काळ होता, ज्यावेळी स्वराज्य निर्मितीचा काळ होता, त्यावेळी शिवरायांनी याच खोऱ्यातील लोकांना सोबत घेतलं. म्हणजे देशमुख वगैरे होते, बारा देशमुख होते, बारा नाही जास्तच होते, एका एका खोऱ्यामध्ये दोन दोन देशमुख होते. जसं या पवन मावळामध्ये शिंदे देशमुख आणि घारे देशमुख असे दोन देशमुख आहेत. तसे हे देशमुख घेऊन त्यांनी आपली स्वराज्याची स्थापना केली. म्हणून शिवरायांच्या जे सैन्य होतं त्यांना मावळं असं म्हणत होते.